DY Patil Stadium वरती सामना रंगणार आहे. हा अंतिम सामना असेल, पण याच सामन्याच्या आधी काहीसा पावसाचा खेळ सध्या आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे नियोजित वेळेनुसार हा सामना सुरू न झाल्यामुळे चाहत्यांना हा अंतिम सामन्याचा थरार बघण्यासाठी आणखी काही वेळ वाट बघावी लागणार आहे. तर याच सगळ्या संदर्भातल्या अधिकचे अपडेट्स आपण जाऊन जाणून घेणार आहोत. आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आपण जाऊयात सुरुवातीला Siddhesh Kansale याच्याकडे आणि यानंतर आपल्या सोबत आमचा प्रतिनिधी Ajay Mane सुद्धा आहे. थेट या सामन्या ज्या ठिकाणी घडतोय त्याच्या अगदी स्टेडियमच्या बाहेरून सुरुवातीला सिद्धेशकडे जाऊया. सिद्धेश, आपण बघतोय अगदी सगळ्या चाहत्यांचा, क्रिकेट रसिकांचा उत्साह शिगेला पोहोचलाय, मात्र काहीसा पाऊस आपल्याला कोसळताना दिसतोय. साधारणपणे कधीपर्यंत हा सामना सुरू होईल?
भारतीय क्रिकेटसाठी आणि विशेषतः महिला क्रिकेटसाठी, भारतीय महिला क्रिकेटसाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक आहे, विशेष आहे. याचं कारण आज भारतीय संघ आठ वर्षांनी पुन्हा एकदा वुमन्स वन डे वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये खेळतोय. आपण जिंकू अशी आपल्याला अपेक्षा आहे, पण या अपेक्षांवर थोडासा अडथळा आणलाय तो पावसानं. नियोजित वेळेनुसार अडीच वाजता हा सामना सुरू होणं अपेक्षित होतं, पण आज नवी मुंबईमध्ये पावसाचे ढग आहेत आणि त्यामुळे पावसाचा व्यत्यय सातत्यानं या सामन्यात येतोय. अडीच वाजता सामना सुरू होणार होता, पण पावसामुळे तो लांबला. त्यानंतर पंच आणि सामनाधिकाऱ्यांनी मैदानाची पाहणी केली. थोडा वेळ पाऊस थांबल्यानंतर तीन वाजता टॉस होणार अशी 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 घोषणा झाली आणि त्यानंतर साडेतीन वाजता हा सामना सुरू होईल असं सांगण्यात आलं. पण त्यानंतर आता पुन्हा एकदा नवी मुंबईमध्ये पाऊस सतत कोसळतोय आणि हा सामना आता उशिरानं सुरू होईल अशी घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे आपल्याला फक्त वाट पाहावी लागणार आहे हा सामना कधी सुरू होतोय हे पाहण्यासाठी.
अगदी सिद्धेश, मात्र आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून खरं तर मुंबई, कोकण किनारपट्टी या सगळ्या परिसरात पाऊस आहे आणि पुढे सुद्धा हवामान विभागाने या पावसाचा अंदाज दिलेला आहे. जर हा पाऊस जर आणखी काही वेळ, काही तास असा सुरू राहिला तर या सामन्याचं नेमकं काय होईल आणि कधीपर्यंत हा सामना साधारणपणे खेळवला जाऊ शकतो?
काळजी करण्यासारखी गोष्ट नाहीये, कारण आयसीसीच्या नियमावलीप्रमाणे आज जर समजा सामना झाला नाही किंवा आज काही षटकांचा खेळ झाला, काही अंशी सामना झाला तर हा सामना उद्याही खेळवला जाऊ शकतो, कारण उद्याचा दिवस या सामन्यासाठी राखीव ठेवलेला आहे. त्यामुळे आज जर सामना झाला नाही तर हा सामना उद्या आपण उद्या खेळवला जाईल आणि त्यामुळे पण जर हा सामना उद्याही झाला नाही, कारण नवी मुंबईमध्ये पावसाची शक्यता यापुढचे तीन चार दिवस आहे, तर कदाचित दोन्ही संघांना संयुक्तरित्या विजेते घोषित केलं जाऊ शकतं.
हम्म
पण आपण अशी अपेक्षा करूयात की हा सामना होऊ देत आणि भारत हा सामना जिंकू देत.
अगदी सिद्धेश, हा सामना तर अत्यंत महत्वाचा आहेच, म्हणजे सेमीफायनल सुद्धा आपण इतकी अटीतटीची झालेली पाहिलेली आहे. प्रचंड मोठ्या धावांचा डोंगर खरं तर यावेळेला भारताच्या टीमनं पार केलेला होता, त्यामुळे अर्थातच उत्सुकता आणखी वाढली आहे. दोन हजार सतराचा उल्लेख मला म्हणजे आपल्या बोलण्यामधून झालेला होता, तेव्हाची स्थिती आणि आताची स्थिती अगदी एक पाऊल आपण या विजयापासून दूर आहोत.
तुला आठवत असेल यामिनी, याच न्यूज रूम मध्ये दोन हजार सतराच्या वर्ल्ड कप फायनल वेळी आपण बातमी लिहून ठेवली होती की टीम इंडिया इतिहास घडवेल, टीम इंडियानं इतिहास घडवला अशी. दोनशे अठ्ठावीस धावांचं टार्गेट होतं त्यावेळी, एकशे एक्क्याण्णवला तीन अशी अवस्था होती टीम इंडियाची. आपण जिंकण्याच्या उंबरठ्यावर होतो, पण शेवटच्या काही षटकात इंग्लंडनं कमाल केली आणि आपल्या हातून तो सामना हिरावून घेतला आणि त्यानंतर आपल्याला ही वर्ल्ड कप फायनल गाठायची आपल्याला आठ वर्ष वाट पाहावी लागली आहे.
अगदी सिद्धेश,
सुदैवानं आपण आठ वर्षानंतर पुन्हा फायनलमध्ये आलोय. ज्या पद्धतीनं आपण ऑस्ट्रेलिया विरुद्ध सेमीफायनलमध्ये खेळ केला तो पाहता आपण ही फायनल जिंकू आणि आज कदाचित महिला विश्वचषकात आपली टीम हरमनप्रीत कौरची वुमन्स ब्रिगेड इतिहास घडवेल अशी शक्यता आहे.
ठीक आहे, अगदी हो हो अगदी. तर हीच टीम इंडिया आजचा सामना हा अंतिम फेरीचा सामना जिंकेल आणि त्या विश्वविजयावरती आपलं नाव कोरेल, ही सगळी स्वप्न खरं तर मनामध्ये बाळगून हा सामना बघण्यासाठी चाहते उत्सुक झालेले आहेत. आपण थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी Ajay Mane आहेत आपल्यासोबत. अजय,
अरे वैसे भी किधर चालू होने वाले जल्दी.
यामिनी, खरं तर मी हा संपूर्ण सामना कव्हर करायला स्टेडियमच्या बाहेरून अंदाज घेतो, पण पावसाचं सावट ह्या संपूर्ण आजच्या सामन्यावर लागलेला आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जे क्रिकेट प्रेमी ह्या ठिकाणी आले होते त्यांची धावपळ सुरू झालेली. खरं तर अशाच काही क्रिकेट प्रेमींनी मला सुद्धा छत्रीत आसरा दिलेला आहे.
हम्म
आपण त्यांच्याशी बोलूया. खरं तर तुम्ही मॅच बघायला आलात, पण आज पाऊस सुरू झालेला आहे, काय भावना आहे तुमच्या सध्याच्या?
भावना सध्या आमचे एवढेच आहे की लवकरात लवकर पाऊस थांबावा आणि आम्हाला इंडियाला पहिल्यांदा वर्ल्ड कप उचलताना बघायचं आहे. तर आम्ही हीच आशा करतो की पाऊस आता लवकरात लवकर थांबेल आणि मॅचला सुरुवात होऊन आम्ही मॅचची मजा घेऊ.
साडेतीन पर्यंत मॅच सुरू होणे अपेक्षित होतं, पण पाऊस ज्या पद्धतीने पडतोय वाटतंय का सुरू होईल, आणि नाही सुरू झाला तर मग तुझं काय असेल?
खरं सांगायला गेलं तर ऍक्च्युली भारतीय क्रिकेट महिला संघ याने खरंच उत्तम कामगिरी बजावली आहे पूर्ण सिरीजमध्ये. तुम्ही बघितलं असाल, ऑस्ट्रेलिया समोर ऑस्ट्रेलियाला मात देणं हे कधी ऍक्च्युली कुठल्याही म्हणजे क्रिकेट संघाला इतकं सहजासहज जमलं नव्हतं, ते आपल्या भारताच्या क्रि- महिला क्रिकेट संघाने करून दाखवलं. खरं तर त्यांचा ऍक्च्युली अभिमान आहे आम्हाला. आणि आज तुम्ही बघताय की इतका प्रेक्षक असून, इतका पाऊस असून तरी इतके प्रेक्षक आले आहेत. हा ऍक्च्युली महिला क्रिकेट संघासाठी एक नवीन उच्चांक गाठला आहे हे नक्कीच. आणि हा तुम्ही बोलताय मॅचचं, तर मॅच ऍक्च्युली असं आहे की पाऊस थांबल्यामुळे नक्कीच थोडेफार ऍक्च्युली इथे परिस्थिती म्हणजे कठीण परिस्थिती निर्माण झाली आहे की मॅच चालू होईल का नाही. पण असं वाटतंय की म्हणजे हा पाऊस काय पुरेसा म्हणजे जास्त पडणार नाही, थोडा वेळ पडेल. आणि मला वाटतंय की थोडासा म्हणजे मे बी थोडेफार ओव्हर कट होतील आणि त्यानंतर मॅच सुरुवात होईल आणि जे काय होईल ते आजच होईल इतकं नक्कीच.
अगदी अजय,
यामिनी, उम्मीद पे दुनिया कायम आहे. आपण समोर जर पाहिलं तर चेअर अजून पण सुरू आहे, पाऊस सुरू आहे, पण या क्रिकेट प्रेमींचा उत्साह थांबलेला नाही. पावसात ही सगळी मंडळी उभी आहे आणि जोरदार घोषणा इंडिया इंडिया म्हणून सुरू आहे. या संपूर्ण परिसरात निळ्या जर्सीचं वातावरण झालंय. प्रत्येकाच्या अंगावर भारतीय टीमची ही निळ्या रंगाची जर्सी अभिमानन. आपण जर पाहिलं तर ही लहान चिमुरडी सुद्धा मॅच बघण्यासाठी ह्या ठिकाणी दाखल झालेली आहे. गालावर आपल्या देशाचा तिरंगा.
छत्र्या घेऊन ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळेल. घोषणाबाजी जी आहे त्या जोरदार सुरू झालेल्या आहेत. महिलांशी आपण बातचीत करणार आहोत की काय नेमकं भूमिका आहे. महाराजांच्या नावाचा जयघोष चालू आहे, पण पाऊस सुरू झालेला आहे.
पाऊस लवकरात लवकर कमी झाला पाहिजे, कारण का आम्ही फर्स्ट टाइम मॅच बघायला आलो आहे.
महिला भारतीय संघ फायनलला गेला, त्याचं वातावरण
त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतोय आणि आम्हाला ती मॅच बघायची आहे, पण खूप जास्त.
तुमचं काय मत आहे? निळी कॅप आहे, निळं जर्सी आहे, पण वातावरण जे आहे ते आता पावसाचं झालेलं आहे. मॅच होईल का?
होईल होईल, झाली पाहिजे.
आणि मग पण जिंकणार कोण हा मुद्दा आहे.
जिंकणार इंडिया,
पण जिंकण्यासाठी तुम्ही तेवढा मोठा उत्साह वाढवला पाहिजे. मला बघायचं केवढ्या जोरात ओरडू शकता तुम्ही.
India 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 India.
अगदी अजय, त्यामुळे खरं तर हा सामना बघण्यासाठी असंख्य चाहते, असंख्य क्रिकेट प्रेमी यांची गर्दी आणि त्यांचा उत्साह आपण बघतोय.
पाहिलं यामिनी.
त्यामुळे यंदाचा विजयाचा रंग निश्चितपणे निळा असेल यात शंका नाहीये.